नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ शहरामध्ये अग्निशमन कर वाढीव लावल्याने नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया. नगरपंचायतीच्या नियमाप्रमाणे घरपट्टीला दोन टक्के वाढीव अग्निशमन कर शासन नियमाने. कवठेमहांकाळ शहरातील घरपट्टी व पाणीपट्टी, दिवाबत्ती कर व इतर कर अनेक आहेत. त्यामध्ये आणखी एक कराचा समाविष्ट झालेला आहे. अग्निशमन कर घरपट्टीच्या दोन टक्के वाढीव लावण्यात आलेला आहे. यासाठी नगरपंचायतीच्या नगरसेवकांनी ठराव घेऊन त्यास मंजुरी दिली आहे. शासन नियमाने घरपट्टीच्या रकमेवर दोन टक्के कर नागरिकांवर लादण्यात आल्याने शहरातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. आम्ही देत असलेला कर भरपूर आहे. जर तो कर वेळेवर भरला नाही तर त्याला व्याज आहे, व्याज भरले नाही तर व्याजाला व्याज आहे. अशी पद्धत असताना नागरिकांच्या खिशाला पुन्हा एकदा न परवडणारा कर लावण्यात आला आहे. अग्निशमन सेवेची कोणतीही सेवा जनतेला मिळत नाही, तरी देखील शहरातील नागरिकांना कर लावण्यात आला आहे. यावरून खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ शहरामध्ये घराची संख्या सहा हजार तीनशे तीस आहे. गेल्या वर्षी याच घरांची संख्या सहा हजार एकशे सत्तर होती. तब्बल एका वर्षामध्ये एकशे साठ घरांची वाढ शहराच्या नगरपंचायत हद्दीमध्ये झालेली आहे. या घरांची घरपट्टी चार कोटी सतरा लाख चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव आहे, तर पाणीपट्टीचा कर एक कोटी बारा लाख तीस हजार दोनशे चार रुपये आहे. गेल्या वर्षी वसूल झालेली कराची रक्कम पाणीपट्टीची अठ्ठेचाळीस लाख एकतीस हजार पाचशे दोन रुपये होती, तर घरपट्टीचा कर एक कोटी शेहेचाळीस लाख सव्वीस हजार चारशे एकोणनव्वद रुपये वसूल करण्यात आलेला होता. शहरातील नागरिकांच्याकडून यापूर्वी व आत्ता देखील घरपट्टी, दिवाबत्ती, आरोग्य कर, विशेष स्वच्छता कर, पाणीपट्टी असे एकूण पाच कर आकारण्यात येतात. या करांमध्ये अग्निशमन कराची वाढ झालेली आहे. नागरिकांच्याकडून आत्ता सहा प्रकारचे कर घेण्यात येणार आहेत. नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून घरपट्टी, पाणीपट्टी व इतर करांमध्ये शासन नियमाप्रमाणे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. त्यामुळे नागरिकांवर मासिक खर्च वाढलेला आहे. के के मराठी न्यूजकडून विशेष बातमी आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही ही माहिती एकत्रित करून आपणास कळविण्यासाठी प्रसारित करीत आहोत. अग्निशमन विभागाचा कारभार अद्याप सुरू झालेला नाही. अग्निशमन विभागाची गाडी आलेली आहे. त्या गाडीची रक्कम चौऱ्याऐंशी लाख रुपये टेंडर कॉस्टप्रमाणे असल्याचे समजते. सद्य परिस्थितीला ही गाडी चालविण्यासाठी नगरपंचायतीकडे चालकाची देखील व्यवस्था नाही.
अग्निशमन विभाग चालविण्यासाठी शासन नियमाप्रमाणे लोकसंख्येनुसार अग्निशमन विभागातील पदसंख्या भरणे ही प्रक्रिया देखील पूर्ण झालेली नाही. यामध्ये अग्निशमन अधिकारी, त्यासोबत सहाय्यक अग्निशमन अधिकारी, अग्निशमन स्थानक पर्यवेक्षक, leading fireman, driver cum operator, fireman, प्रशिक्षण घेतलेले जादा मदतनीस असा मनुष्यबळांचा विभाग कार्यरत करणे नगरपंचायतीची जबाबदारी आहे. अद्याप या संदर्भात कोणतेही टेंडर अथवा नोकर भरती झालेली नाही असे समजते. असे असताना देखील नागरिकांच्याकडून कोणतीही सुविधा दिली जात नसताना आकारला जात असलेला कर नागरिकांच्या मते बेकायदेशीरच आहे. सेवा देत नाही तर कर कशाचा आकारता, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. अग्निशमन सेवा देण्यासाठी लोकसंख्येनुसार अग्निशमन केंद्रासाठी जागा आवश्यक आहे. सदरची जागा नगरपंचायतीने उपलब्ध केलेली आहे असे समजते. त्या जागेवर आत्तापर्यंत कोणतेही बांधकाम झालेले नाही. टेंडर पास झालेले आहे, परंतु वर्क ऑर्डर झालेली नाही. याबाबत अधिक माहिती नगरपंचायतकडून दिली जात नाही. नगरपंचायत या कारभाराचा पंचनामा नागरिकच करीत आहेत. अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांसाठी तत्काळ सुविधा असल्याने त्या ठिकाणी अधिकारी निवास असणे शासन नियमानुसार गरजेचे आहे, ते देखील झालेले नाही. नागरिकांच्याकडून मात्र अग्निशमन कर आकारला जात आहे हे विशेष आहे. नगरपंचायत, नगरपरिषदांनी मालमत्ता कराच्या किमान घरपट्टीच्या दोन टक्के दराने अग्निशमन कर आकारण्यात यावा असा शासन नियमान आहे. अग्निशमन शुल्क हे अग्निशमन कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्यावरील, अग्निशमन गाडीच्या इंधनावरील खर्च, अग्निशमन साहित्य विकत घेण्यासाठी आलेला खर्च यामधील होणारी वाढ विचारात घेऊन महागाई भत्त्यामध्ये झालेल्या वाढीच्या दरानुसार वेळोवेळी सोबतच्या परिशिष्टामध्ये अग्निशमन शुल्कामध्ये वाढ करण्यात यावी असा शासन आदेश आहे. म्हणजे नागरिक हो, तुमच्या अग्निशमन सेवेच्या करामध्ये भविष्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते. वरील माहिती आपल्या माहितीसाठी आमच्या न्यूज चॅनलच्या वतीने प्रसारित करण्यात आलेली आहे. नागरिकांच्या मते आम्हाला कोणतीही सुविधा आत्ता तरी दिली जात नाही, परंतु कर आकारला जात आहे तो बेकायदेशीर आहे. या संदर्भात नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष व नगरसेवकांनी खुलासा करावा. नागरिकांच्या बेकायदेशीर कराला नगरसेवकांनी सभा घेऊन ठराव करून मंजुरी दिली. याबाबत मात्र शहरातील नागरिकांनी नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. अग्निशमन गाडीचे टायर जागेवरून आणल्यापासून हललेले नाही, मग कर कशाचा आकारत आहात, या प्रश्नाचे उत्तर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष व नगरसेवक देणार आहेत का, याकडे शहरातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.